नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1चा 22वा धडा वाढ आणि व्यक्तिमत्व विकास या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर प्रश्न पहिला काय आहे, काय करावे बरे? त्यातील एक आहे, कबीरला प्राणीशास्त्र विषयाचा प्राध्यापक व्हायचे आहे, त्यासाठी त्याने आत्तापासून काय तयारी करावी? उत्तर आहे, प्राणीशास्त्र विषयाचा प्राध्यापक व्हायचे असल्यास कबीरने आत्तापासून विविध पुस्तकांतून आणि मासिकांतून प्राणीशास्त्राबाबत लेख वाचावे. प्राणी निरीक्षण आणि पक्षी निरीक्षण करण्यासाठी कबीरने वेळ दिला पाहिजे. आत्तापासूनच कबीरने प्राणीशास्त्र विषयाच्या अभ्यासाची आवड जपली पाहिजे. 2 आहे, जरा डोके चालवा. अ आहे, सायकल चालवायला शिकण्यापूर्वी आपल्यात इतर कोणकोणती कौशल्य विकसित झालेली असतात? उत्तर आहे, सायकल चालवायला शिकण्यापूर्वी डोळे कायम सावधान असणे गरजेचे आहे. स्वतःच्या हालचालींवर नियंत्रण ठेवता येणे आवश्यक आहे. रस्त्यावर सायकल चालवताना रस्त्यावरील इतर वाहनांची माहिती घेण्यासाठी मान जलद इकडे तिकडे फिरवणे आवश्यक आहे. सतत सावधान राहणे आवश्यक आहे. पुढे आहे आ, सुमनला पुढे स्वतःचे हॉटेल चालवायचे आहे. तिच्या पुढील जीवनातील कामात ती आता शिकत असलेली कोणती कौशल्य तिला उपयोगी पडणार आहेत? आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे 1, भाषण आणि संवाद साधण्याचे कौशल्य. 2 आहे सगळ्यांबरोबर काम करणे. 3 आहे जिद्द आणि चिकाटी. आणि 4 स्वयंपाक करणे इत्यादी. प्रश्न 3 आहे, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. 1 आहे, अनुवंशिकता म्हणजे काय? उत्तर आहे, आपले दिसणे, आपली अंगकाठी अशी अनेक शारीरिक लक्षणे साधारणपणे आपल्या आई वडिलांसारखी असतात. एका कुटुंबातील लोकांमध्ये अनेक बाबतीत साम्य दिसून येते. आपली काही लक्षणे आपले आजी आजोबा किंवा मावशी मामा मावशी काका काकांसारखे दिसत असतात. म्हणून कित्येक वेळा त्यांना ओळखणारे पण पूर्वी आपल्याला कधीही न भेटलेले लोक अशा साम्यावरून आपल्याला ओळखतात. आपल्या कुटुंबातील सदस्यांसारखी आपल्यामध्ये जन्मतःच अनेक लक्षणे येणे याला अनुवंशिकता असे म्हणतात. पुढे आहेत बालवर्गातील मुले व पाचवीचा विद्यार्थी यांच्यात दिसणारे फरक सांगा. तर पहिला आहे, बालवर्गातील मुले 3 ते 4 वर्ष या वयोगटातील असतात. पाचवीतील विद्यार्थी 9 ते 11 या वयोगटातील असतात. उंची व शारीरिक ताकद कमी असते. उंची व शारीरिक ताकद बालवर्गातील विद्यार्थ्यांपेक्षा जास्त असते. 3 आहे कौशल्यांची कमतरता. 3 आहे कौशल्य काही प्रमाणात जास्त असतं. 4 आहे शाळेत जाताना दुसऱ्यांची मदत, शाळेत एकटी जाऊ शकतात.
पुढे आहेत ई, जन्मापासून प्रौढावस्थेपर्यंत आपल्यात कोणकोणते बदल होतात? उत्तर आहे, जन्मापासून प्रौढावस्थेपर्यंत आपली उंची व वजन वाढते. 2 आहे, आपण लहान असतो तेव्हा आपण कोणतीच कामे स्वतः करू शकत नाही, पण जेव्हा मोठे होतो तेव्हा स्वतःची कामे स्वतःच करतो. 3 आहे, जन्मापासून ते प्रौढावस्थेपर्यंत विविध कौशल्ये आत्मसात केली जातात. आणि 4, आपली शारीरिक ताकद वाढते. पुढे आहे ई, तुम्ही आत्मसात केलेली कोणतीही 3 कौशल्ये लिहा. 1 आहे सायकल चालवणे, 2 दोरी उड्या मारणे, 3 पोहणे. पुढे आहेत उ, शारीरिक वाढ कशाला म्हणतात? उत्तर आहे, जसे जसे आपले वय वाढत जाते तसे तशी आपली शारीरिक ताकद, उंची आणि वजन वाढत जाते, यालाच शारीरिक वाढ असे म्हणतात. 4 आहे, चूक की बरोबर ते सांगा. 1 आहे, नव्याने शिकलेली कामे बाळ हळूहळू न चुकता करू लागते. उत्तर आहे बरोबर. पुढे आहेत आ, जन्मताच आपण कौशल्य आत्मसात केलेले असतात. उत्तर आहे चूक. 3 आहे ई, स्वतःची सर्वच कामे आपण स्वतः करत नाही. उत्तर बरोबर. आणि ई आहे, जन्मापासून वृद्धावस्थेपर्यंत आपली उंची वाढत राहते. उत्तर आहे चूक.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.